जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, रोहित पवार नुकतेच प्रयागराजला गेले. प्रयागराजला जाऊन गंगेमध्ये डुबकी मारून आले. आता काही दिवसांपूर्वीच मल्लिकार्जुन खरगे यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला होता की प्रयागराजमध्ये जाऊन, kumbhmela मध्ये जाऊन गंगा स्नान केल्यानं देशातली गरिबी मिटणार आहे का? या प्रश्नाचं उत्तर रोहित पवार देणार आहेत का? नाही देणार. त्याचं कारण असं आहे, रोहित पवार हा मुळात नास्तिक माणूस आहे. हे प्रयागराजला जाणं, गंगेमध्ये डुबकी मारणं, तिथली पूजा करणं, त्याचे व्हिडिओ शूट्स करणं आणि ते नंतर लोकांपर्यंत पोहोचवणं हा सगळा ढोंगीपणा आहे. हे सगळं नाटक आहे. कारण हा माणूस जर आस्तिक असता, याचा जर देवादिकांवर, धर्मावर, संस्कृतीवर, शास्त्रांवर विश्वास असता तर महाशिवरात्रीला, गेल्याच महाशिवरात्रीला बिर्याणीचा फुक्का झोडायला मित्राच्या बिर्याणी हॉटेलवर हा गेला नसता. बरोबर आहे. supriya sule सुद्धा संकष्टी चतुर्थीला काय खातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी आज मटण खाल्लेलं आहे, नॉनव्हेज खाल्लंय, मी आता दगडूशेठचं दर्शन घेणार नाही. कोण बोललेलं आहे? हेच बोललेले आहे. आता आम्ही तुम्हाला या रोहित पवार साहेबांचा एक छोटासा व्हिडिओ दाखवणार आहोत. तो व्हिडिओ मात्र आवर्जून बघा, मग त्यावर आपण छान व्यवस्थित बोलूया. पहिले रोहित पवार yogi aadityanath यांच्याबद्दल काय बोलतात ते जाणून घ्या.
उत्तर प्रदेशमध्ये काय झालं हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. आणि अशाच पद्धतीने विधानसभेला सुद्धा आपले जे बटेंगे आणि काटेंगेवाले जे आहेत ना, तिथले मुख्यमंत्री महाराष्ट्रात येऊन भाषणं करायला येतात, त्यांची सत्ता उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तिथे येणार नाही. अखिलेश यादव आणि काँग्रेसची सत्ता तिथे येणार आहे. त्यामुळे त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, स्वतःची भाषा तिथं ठेवा. गुजरातचे दिल्लीला बसणारे जे नेते आहेत ते गुजरातशाही महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न करत आहेत. इथल्या लोकांनी स्वाभिमान राखत त्यांना उत्तर दिलेलं आहे. आता उत्तर प्रदेशची स्टाईल इथं आणू नका, नाहीतर मग आलात नीट जाताना तुम्हाला अडचणी येतील.
yogi aadityanath यांनी बटोगे तो कटोगे वगैरे ही जी भाषा आहे ती उत्तर प्रदेशात वापरावी, महाराष्ट्रामध्ये वापरू नये. महाराष्ट्रामध्ये आलात नीट या आणि नीट जा, नाही तर तुम्ही नीट जाणार नाही, आम्ही तुम्हाला नीट जाऊ देणार नाही. म्हणजे काय करणार? हातपाय तोडणार का योगी आदित्यनाथचे? आजूबाजूला तरी भटकून दाखवा. <laughs> शक्य आहे का ते? पॉसिबल आहे? कोण बोलतोय? रोहित पवार, जो स्वतः अकराशे मतांनी निवडून आलाय फक्त. ठीक आहे. आणि हे म्हणतात की आता उत्तर प्रदेशमध्ये योगींचं सरकार येणार नाही, अखिलेशचं सरकार येणार आहे. कशामुळे? Who is that man? ज्याच्या बापाने कारसेवकांवर गोळ्या चालवल्या होत्या, अनेक कारसेवकांची हत्या घडवून आणलेली होती, त्याला उत्तर प्रदेशमधले रामभक्त उरावर बसवतील असं वाटतं का तुम्हाला? काहीतरी मूर्खासारखं बेताल बडबड करत जाऊ नका. तुम्ही शेंबडे आहात, तुम्ही बिंडोक आहात, हे आमचं म्हणणं नाही आहे, gopichand padalkar साहेबांचं म्हणणं आहे. gopichand padalkar साहेब या रोहित पवारांबद्दल काय बोलतात ते एकदा नीट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला मजा येईल हा व्हिडिओ बघून. बॉस कमाल. बघा रोहित रोहित पवार यांच्याबद्दल gopichand padalkar किती ओपनली बोललेत.
लोकांनी.
रोहित पवारांच्या विजयाबद्दल काय वाटतं?
कसली? अरे तो शेंबडा आहे, तो अकराशे का पाच सातशे मतांनी निवडून आलाय. तो तर मोठं रुबाबात बोलत होता महाराष्ट्रामध्ये.
आता माझ्यावर बोलताना म्हणायचं की मागच्या दाराला तू काय रे, मी चाळीस हजार मतांनी निवडून आलो, तू अकराशे मतानं पवारांचे एवढे पैसे लुटलेले, भ्रष्टाचार केलेले पैसे, जातीवाद करून अकराशे मतांना आलाय, ते पण कुठं पेट्या पळवून नेतो, अमुक करतो तमुक करतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे. सोशल मीडियामध्ये टीम ठेवणं, लोकांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं, टीका करणं. आणि म्हणे मी sharad pawar स्टेटमेंट असं केलं की रोहित आता कर्जत जामखेडचं काम करतोय आणि तो आता चोवीसला महाराष्ट्रात काम करेल, म्हणजे त्याला मंत्री करणार का काय करणार? तो इतका हवेत गेला, त्याचा पतंग तो कटला, आता ते खालीच येत नाही. अशी परिस्थिती रोहित पवारांची झालेली आहे. ही घाण आहे. sharad पवारांचं पुढचं सुधारित व्हर्जन आहे. sharad पवारांनी महाराष्ट्राच्या चार पिढ्यांची माती केली, आता पुढच्या चार पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या.
लक्षात आलं? रोहित पवार हे sharad pawar यांची सुधारित आवृत्ती आहे. ज्याप्रमाणे sharad pawar यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामधली एक पिढी चार पिढी नासवल्या, तसंच आता इथून पुढच्या पिढ्या नासवायचा विडा रोहित पवार यांनी उचललेला आहे आणि आपल्या आजोबांप्रमाणेच ते अत्यंत नेटानं हे काम करत आहेत, हा आरोप gopichand padalkar यांनी केलेला आहे. आता रोहित पवार यांना आमचा एक प्रश्न आहे की सतत अशी टीका होत असते ना की गंगेमध्ये स्नान केल्यानं तुमचे पाप धुतले जाणार आहेत का, तुमचे पाप धुतले जाणार आहेत का? जे नास्तिक आहेत, ज्याचा देवधर्मावर अजिबातच विश्वास नाहीये किंवा केवळ हिंदूंच्या भावना दुखवायच्या म्हणून असली घाणेरडी भाषा जे सतत वापरतात, त्या लोकांना आमचा एक प्रश्न आहे की रोहित पवार यांनी प्रयागराजमध्ये जाऊन गंगेमध्ये जी डुबकी मारलेली आहे, ती डुबकी मारल्यामुळे यांनी baramati ॲग्रोमध्ये जो घोटाळा केलेला आहे त्या घोटाळ्याचा आरोप यांच्यावरचा पुसला जाणार आहे का? फार प्रश्न करताना लिब्रांडू लोकांना, चहा बिस्किट पत्रकारांना फार प्रश्न असतात ना तुम्हाला पडलेले. रामाचं मंदिर बांधल्यानं देशातली गरिबी जाणार आहे का? मंदिर बांधण्याऐवजी तुम्ही हॉस्पिटल्स बांधायला पाहिजे होते, हे करायला पाहिजे होतं, ते कराय. अरे तुम्हाला माहिती तरी आहे का राम मंदिर बांधल्यामुळे किती करोडो रुपयांचं जनरेशन त्या भागामध्ये झालेलं आहे? याचा थोडासा अंदाजा घेत चला. किती मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाली तिकडे सुरू आहेत ते लक्षात घ्या. बरं चला kumbhmelaच घ्या की. कुंभमेळ्यावर टीका करताना तुम्ही रोहित पवार सारखेच करतात ना टीका, जे स्वतःला फार जास्त हुशार समजतात ते. आता लक्षात या, कुंभमेळ्यामध्ये आतापर्यंत आतापर्यंत साठ सत्तर कोटी लोक भाविक येऊन गेलेले आहे. चेंगराचेंगरी झाली हो. आता एवढे सत्तर कोटी लोक येणार, साठ कोटी लोक येणार, प्रशासनावर यंत्रणेवर ताण पडणार ना. बरं आपले लोक मूर्ख आहेत. भगदड कशामुळे झाली, चेंगराचेंगरी कशामुळे झाली, आपल्याच लोकांच्या मूर्खपणामुळे आणि बेशिस्तपणामुळे झालेली आहे. हे कोणी लक्षात घ्यायला तयारच नाहीये. असो, त्यावर एक व्हिडिओ आमचा ऑलरेडी बनवून झालेला आहे, त्यामुळे त्यावर आत्ता भाष्य करणं गरजेचं नाहीये. मूळ मुद्दा हा आहे की जे साठ कोटी लोक तिथं जमले किंवा जे साठ कोटी भाविक देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून तिथे आले, चायनामधून सुद्धा आलेले आहेत, चायनीज लोक आलेत, अमेरिकन्स आलेले आहेत, प्रत्येक जण किमान हजार रुपये तरी खर्च करतो. किती हजार कोटी रुपयांची उलाढाल तिथे झाली गेल्या काही दिवसांनी, बरोबर आहे? आर्थिक उलाढाल झालेली आहे ना, याचा विचार आपण करणार आहोत की नाही? हे दिसत नाही का या लोकांना? कशासाठी मग हे लिबरांडू अशी बोंब मारतात की तिकडे जायची काही गरज आहे का म्हणून, इकडे जायची काही गरज आहे का म्हणून, राम मंदिर कशाला बांधायचं वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यात हे रोहित पवारांसारखे आघाडीकर असतात. एकीकडे म्हणायचं की महाराष्ट्रामध्ये आम्ही गुजरातशाही लावू देणार नाही आणि लादू देणार नाही, आणि दुसरीकडे अदानींच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून मिरवायचं. रोहित पवार हे अदानींच्या गाडीवर ड्रायव्हर होते. मोठेपणा वाटत होता त्यांना फार. जेव्हा अदानी आले होते, अदानींची आणि पवारांची भेट झालेली होती, तेव्हा अदानी यांची गाडी रोहित पवार यांनी चालवलेली आहे, जगानं बघितलेलं आहे अख्ख्या. आणि हे म्हणतात याच अदानींनी sharad pawar यांच्या विद्या प्रतिष्ठानला पंचवीस कोटी रुपये दिले. तुम्हाला जर गुजराती लोक नको आहे, तुम्हाला जर गुजराती शाही स्वतःवर लादून घ्यायची नाही आहे, तर मग ते पंचवीस कोटी रुपये परत करा ना. कशाला घेतले हे पंचवीस कोटी रुपये तुम्ही? हे ढोंगी माणसं आहेत, हे बेगडी माणसं आहेत साहेब, यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. रोहित पवार आज किती जरी डिंग्या मारत असले तरी यांचं कर्जत जामखेडमध्ये काय काम आहे ना ते मतदारांनी दाखवून दिले. अकराशे मतांनी निवडून आलेला माणूस आहे फक्त अकराशे. आता अर्थात एका मताने जरी निवडून आला तरी विजय हा विजय असतो, आणि तो विजय आम्ही सुद्धा मान्य केलाय की हो रोहित पवार जिंकलेले आहेत. पण अरे पण ह्याला काही जिंकणं म्हणतात का? लाख दीड लाखाची लीड घेऊन यायला पाहिजे होतं ना. तुम्ही जर एवढे महान आहात, तुम्ही जर एवढं काम करता लोकांसाठी दिवस रात्र, तुम्ही जर एवढे तरुणांचे प्रश्न उचलता, तुम्ही एवढं महिलांसाठी काम करता, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, स्व त्यांच्या सबलीकरणासाठी, तुम्ही तर मग जबरदस्त मतांनी निवडून यायला पाहिजे. म्हणजे तुमच्या विरोधात जो कोणी उभा नाही त्याचं अजन्म डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. असं झालं का नाही? अरे तुम्ही हारता हारता जिंकलेले आहात, रडारड केलेली आहे, निवडणूक अधिकाऱ्यांना मारहाण केली तुमच्या गुंडांनी कर्जत जामखेडमध्ये, एका जगाला माहीत नाही का? सगळं माहिती आहे जगाला. मात्र तरी सुद्धा तुम्ही विजयी झालेले आहात, त्यामुळे आज ताठमानेने असे काहीतरी बावळट सारखे विधानं करत सुटलेले आहात की योगींनी नीट राहावं, योगींनी हे राहावं. नीट तुम्ही राहा, नीट तुम्ही राहणं गरजेचं आहे. रोहित पवार यांचं नेमकं व्यक्तिमत्व कसं आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? तेव्हा gopichand padalkar यांचा आणखी एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो. तेव्हा रोहित पवार यांचं नेमकं व्यक्तिमत्व काय आहे त्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की कळेल. gopichand padalkar साहेबांचा हा आणखी एक व्हिडिओ नक्की बघा.
हे बघा, रोहित पवार हा बिंडोक माणूस आहे. या मतदारसंघामध्ये त्यांच्याच उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्यांनी काय स्टेटमेंट केलं ते तुम्ही बघितलं. हे काय जबाबदार व्यक्तिमत्वाचं स्टेटमेंट आहे का? रोहित पवारांना baramati ॲग्रोमध्ये त्यांचा कोंबड्याचा व्यवसाय असल्यामुळं सारखी त्यांना अंडी चेक करावी लागतात, बोटं घालावी लागतात. तशी त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नको तिथं बोटं घालायची सवय लागलेली आहे. खरं तर मेंढराच्या डागणीनं डागल्यानंतर सुद्धा हा सुधारणार नाही, याला खुरप्यानं डागावं लागेल तर कुठंतरी याला अक्कल येईल असं माझं मत आहे. आणि मी आंदोलन करतो, मी कुठलेही विषय हातामध्ये घेतो, त्या विषयाच्या मुळापर्यंत जातो.
रोहित पवार म्हणजे बिंडोक माणूस आहे, हा शेंबडा आहे, ही sharad pawar यांची सुधारित आवृत्ती आहे. ज्याप्रमाणे sharad pawar यांनी पिढ्या नासवल्या त्याचप्रमाणे आता रोहित पवार सुद्धा पिढ्या नासवणार आहेत, हे म्हणणं आहे gopichand padalkar यांचं. आणि वेळोवेळी हे आपल्या निदर्शनात सुद्धा येतं मित्रांनो, कारण यांचा ढोंगीपणा, खोटारडेपणा आणि यांचं जे नौटंकी करण्याचं जे तंत्र आहे ते आता महाराष्ट्राला पूर्णपणे माहीत झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढे रोहित पवार यांनी सुद्धा काहीही बोलण्यापूर्वी थोडासा विचार करण्याची गरज आहे, कारण आता पहिल्यासारखा काळ राहिलेला नाहीये. आता लोक लगेच तुमचं विधान उचलणार आणि त्या विधानाची शहानिशा करणार किंवा त्या तुमच्या विधानांवरून तुम्हाला आता लोक प्रश्न विचारणार. आधी सोशल मीडिया नव्हता मित्रांनो, त्यामुळे असल्या गोष्टी समोर येत नव्हत्या. Thanks to social media, thanks to this kind of platforms की आपल्याला आता व्यक्त होण्याची चांगली संधी सुद्धा मिळालेली आहे. अर्थात आपण त्याचा योग्यच वापर करतोय, अयोग्य वापर आपण अजिबातच करत नाही. आपल्या कुठल्याच व्हिडिओमधून आपण कधीही अश्लील, असभ्य असं बोलत नाही, कारण तसे संस्कारच आपल्यावर नाही आहेत. मात्र सडेतोड पद्धतीने आणि परखड पद्धतीने आपण आपलं मत नेहमीच मांडत राहणार आहोत. त्यामुळे MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही आजपर्यंत जशी साथ दिलेली आहे तशीच इथून पुढे सुद्धा देत राहा. असेच खणखणीत दणदणीत व्हिडिओज नेहमी आम्ही तुमच्यासमोर आणत राहू, ही आमची तुम्हाला आम्ही आमच्यातर्फे खात्री देतो. तुम्ही मात्र आम्हाला बळकट करण्यासाठी थोडंसं सहकार्य करा. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी या योजना राबवायच्या आहेत ना, त्यासाठी आर्थिक सहाय्य मिळेल. एका विशिष्ट टप्प्यापर्यंतच आपल्याला हे करायचं आहे मित्रांनो, त्यानंतर ही गाडी व्यवस्थित सुरळीत सुरू होणार आहे हा आम्हाला विश्वास आहे. प्रभू श्री राम आपल्या पाठीशी आहेत, घाबरायची अजिबातच गरज नाही आहे. चला नवीन सुरुवात होऊया. प्रपंच परिवाराची नोंदणी सुरू करत आहोत. सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी. आता सदस्य नोंदणी म्हणजे काय, तर तुम्ही सदस्य आहात, प्रपंच परिवारातर्फे जे उपक्रम राबवले जाणार आहे त्यांचे थेट लाभ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचवले जातील, कारण तुम्ही संघ सदस्य आहात. आणि संघटक म्हणजे कोण आहेत की त्या संघटकांवर आपण विशेष जबाबदारी देणार आहोत की तुम्ही सुद्धा नवे नवे उपक्रम सुरू करा, तुम्ही सुद्धा सदस्य संख्या वाढवा. तर आता ज्यांना संघटक बनायचं आहे त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा की होय आम्हाला संघटक बनायचं आहे, किंवा ज्यांना सदस्य बनायचं आहे त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा की होय प्रपंच परिवाराचे आम्हाला सदस्य बनायचे आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आपण याची व्यवस्थित मांडणी करणार आहोत, कृती आराखडा तयार करणार आहोत. प्रत्येक संघटकाला संघटक पदाचं आपण एक डॉक्युमेंट देणार आहोत. त्यासोबत आपण जी कामं करणार आहोत त्या कामांची सगळी माहिती देणार आहोत. जे कोणी सदस्य आहे त्या सदस्यांना देखील सदस्यपत्र आपण देणार आहोत. सगळी तयारी आपली पूर्ण झालेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये सगळं काम आलेलं आहे आणि आता आपल्याला सुरू करायचं आहे. यासाठी तुमचे आशीर्वाद, पाठिंबा, पाठबळ, सहकार्य निश्चितच प्रपंच परिवाराच्या, हिंदू प्रपंचच्या आणि यूट्यूबच्या आपल्या MAHA PRAPANCH या चॅनलच्या पाठीशी नेहमीच असू द्या, ते असणारच आहे अशी आम्हाला खात्री आहे. हिंदू प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राचा नवा डाकू रोहित पवार हे आम्ही जे नामकरण केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. gopichand padalkar यांनी ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की रोहित पवार हे शेंबडे आहे, बिंडोक आहे आणि ही पवारांची सुधारित आवृत्ती हसू आवरत नाही आम्हाला सुद्धा, कदाचित तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही मित्रांनो हे ऐकल्यानंतर किंवा हे ऐकत असताना, पण काय करणार आपण, पर्याय नाहीये. पण gopichand padalkar जे बोललेले आहेत ते त्यात बऱ्यापैकी सत्यता आहे, तथ्य आहे बरं का, असा किमान आत्ता तरी आम्हाला असं वाटतंय. या बाबतीत कदाचित तुमचं काही वेगळं मत असू शकतं, ते कमेंटमध्ये मांडायला नक्की तुम्ही समोर या आणि आवर्जून आपलं मत मांडा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.